उन्हाळ्याची सुट्टी असो अथवा निसर्गात भटकंती, राजरत्न टूर्स अँड ट्रॅव्हलच्या साथीनं करा धमाल, मजा आणि मस्ती. राजरत्न टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंत सुखाचा प्रवास. प्रवास तुमचा, नियोजन आमचं. आमच्याकडे सर्व प्रकारच्या स्थानिक व आउटस्टेशन सेवा उपलब्ध. आमच्याकडे Ertiga, Eeco, Omni, Swift Dzire तसंच वीस पंचेचाळ अठ्ठेचाळीस seater A C non A C tempo travellers योग्य दरात भाड्याने मिळतील. Akkalkot Pune Akkalkot, Akkalkot Mumbai Akkalkot daily service, A C sleeper luxury bus booking करून मिळेल. All India pickup drop, local pickup drop उपलब्ध. लग्न समारंभ, देवदर्शन, सहल पर्यटनासाठी ट्रॅव्हलर बसेस उपलब्ध. संपूर्ण कुटुंब तसंच मित्रपरिवारासोबत प्रवासाचा आनंद लुटण्यासाठी राजरत्न टूर्स अँड ट्रॅव्हल्स ग्राहकांच्या सेवेत सादर करत आहे सर्व प्रकारची वाहनं. आमची वैशिष्ट्ये: अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज संपूर्ण वातानुकूलित गाडी, अर्थात ए सीची सुविधा, आरामदायक recliner seat, mobile charging point, अनुभवी निर्व्यसनी ड्रायव्हर. चला तर मंडळी, वाट कसली बघताय? प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा आणि बुक करा सर्व प्रकारची वाहनं. संपर्क प्रोप्रायटर Sachinkumar Bansode, mobile number चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य चार एक्केचाळ तसंच शहाऐंशी शून्य पाच चव्वेचाळीस साठ सत्तेचाळीस. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ, गायत्री लॉज, अक्कलकोट. धन्यवाद.